Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अंकुश सव्वालाख. या ठिकाणी एकच वादा आणि अजितदादा शब्दाचे पक्के असणारे अजितदादा. 2024 ची विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादांनी म्हणजेच आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी एक लाडकी बहीण योजना राबवली होती आणि त्या बहिणीचा लाभ थेट बहिणींना या इलेक्शनमध्ये झालेला आहे. आणि विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला होता की हे पैसे मिळणार नाहीत, एवढे पैसे सरकार कुठून आणेल. परंतु अजितदादा आणि संपूर्ण आपली महायुतीची टीम, या टीमने लाडक्या बहिणीपर्यंत ते पैसे पोहोचवलेले आहेत. बघूयात या ठिकाणी अजितदादा, एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची लाडकी बहीण आहे. इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला की इलेक्शन पुरतेच हे पैसे होते, लाडक्या बहिणीला कुठलाही एक रुपया मिळणार नाही. परंतु काल अचानक या ठिकाणी आपण बघू बारामतीमध्ये, म्हणजे अजितदादांच्या बारामतीमध्ये आहे. काय वाटतंय, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा, आले. माझे नाव अश्विनी सव्वालाख. हा, माझ्या खात्यावर पैसे आले 1,500.
वा, बघा, म्हणजे महिलांची प्रतिक्रिया आहे की 1,500 रुपये कालच त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. काय वाटतं या सरकारबद्दल, कसं सकारात्मक सरकार आहे का?
हा, हे सकारात्मक सरकार आहे आणि भविष्यात खूप काही हे सरकार आपल्यासाठी करणार आहे.
म्हणजे तुमचा या तिन्ही लाडक्या भावांवर विश्वास आहे?
हा, हो आहे.
वा, बघा, म्हणजे सरकार हे सकारात्मक आहे, पक्क आहे महायुतीचं सरकार असं महिलांचं म्हणणं आहे. ही लाडकी बहीण आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली. ज्या महिलांचे पैसे राहिलेले आहेत त्यांचं सुद्धा पैसे लवकरच त्यांच्या अकाउंटवरती येतील, काही चिंता करण्याचे कारण नाही. मी अंकुश सवालाख, Ajinkya Maharashtra News, बारामती येथून. धन्यवाद.